namaskar, AARAMBH GROUPS आपलं स्वागत आहे. तुमच्या मागणीनुसारच आज आम्ही संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये टू बी एच के फ्लॅटचा अतिशय सुंदर प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि त्याआधी आपण आमच्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.
तर चला आता आपण संपूर्ण प्रोजेक्ट डिटेलमध्ये एक्सप्लोअर करूया. आपला हा प्रोजेक्ट अमृतधाम kkw इंजिनिअरिंग कॉलेजपासून अगदी पायदळ अंतरावर आहे. संपूर्ण डेव्हलप्ड एरियामध्ये असल्यामुळे इथूनच जवळ सगळ्या सुखसुविधा उपलब्ध आहे. सुरुवातीला खाली पूर्ण अलॉटेड पार्किंग आहे. तिथून पुढे आल्यावर एंट्रन्स लॉबी आहे, ज्यामध्येही आपण वर सुंदर फॉल सिलिंग केली आणि लाईट फिटिंग पण करून दिले आहे. दोघंही बाजूंना गेट आहेत. लेफ्ट समोर स्टेअर केस आहे. पार्किंग आणि एंट्रन्स लॉबीमध्ये C C T V cameras provide केलेले आहेत आणि लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप आहे. ईच फ्लोअर चार फ्लॅट आहेत, ज्यामधून आता हा अकराशे स्क्वेअर फीटमध्ये असलेला two B H K flat आपण बघूया. वुडन फ्रेममध्ये असा आपला हा मेन डोअर आहे. तिथून आत आल्यावर हॉल आहे. खाली सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेत आणि तुम्ही बघू शकता हॉल साईजही अगदी प्रशस्त आहे. उजव्या बाजूचा वॉलवर इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आहे. त्याच वॉलवर टी व्ही युनिटकरिता आपण एक्स्ट्रा स्विच दिलेला आहे आणि समोरच्या वॉलवरही तुम्हाला टी व्ही युनिटकरिता एक्स्ट्रा ऑप्शन आहे. त्यानंतर बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. बाल्कनीमध्येही आपण सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावले आहेत. समोर सेफ्टी रेलिंग्सही प्रोव्हाइड केलेले आहेत आणि इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंगही करून दिलेली आहे. इथून तुम्ही बघू शकता टू रोड कॉर्नरला अशी आपली ही बिल्डिंग आहे. हॉल साईज इतकी प्रशस्त आहे की इथं तुम्ही sitting area with dining area आणि देवघर ही प्लॅन करू शकता. पुढे आल्यावर उजव्या बाजूला किचन आहे. किचनमध्ये पूर्ण टाईल्स लावलेले आहेत आणि उजव्या बाजूला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड आणि रिफ्रिजरेटर म्हणजे फ्रीजकरिता एक्स्ट्रा स्पेस आहे. त्यानंतर एल शेपमध्ये असा आपला हा किचन ओटा आहे. सिंक म्हणजेच वॉश बेसिनवर ही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. इलेक्ट्रिक अप्लायन्सकरिताही आपण एक्स्ट्रा फिटिंग केलेले आहेत. सिंकवरच थ्री स्लाइड्समध्ये हवेशीर खिडकी आहे. तर अशा प्रकारे हा आपला किचन होता. तिथून पुढे आल्यावर डाव्या बाजूला हँडवॉश बेसिन सेक्शन आहे आणि त्याला लागून टॉयलेट बाथरूम आहे. टॉयलेट बाथरूममध्येही सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिले आहेत. त्याला लागून उजव्या बाजूला ही आपली पहिली बेडरूम आहे. बेडरूम साईजही तुम्ही बघू शकता. हॉल आणि किचन प्रमाणेच आपली बेडरूम साईजही अतिशय सुंदर आहे की इथं तुम्ही फर्निचर केल्यावरही भरपूर जागा तुम्हाला वापरायला भेटेल. इथं आपण समोरच्या वॉलवर बेड लेवलला इलेक्ट्रिक स्विच बोर्ड दिलेला आहे आणि त्यानंतर बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. बाल्कनीमध्येही आपण समोर सेफ्टी रिंग लावून दिलेला आहे. त्यानंतर पहिल्या बेडरूमला लागूनच साईडला आपली दुसरी बेडरूम आहे.
ही आपली मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आणि बाल्कनी आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या टू बी एच के फ्लॅटला टोटल तीन बाल्कनीज आहेत. एंट्री केल्यावर वुडन फ्रेममध्ये असा आपला हा मेन डोअर आहे. उजव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे, ज्यामध्ये आत अतिशय सुंदर डिझाईनमध्ये टाईल्स लावलेले आहेत. इथे देखील आपण सगळ्या आवश्यक इलेक्ट्रिक आणि प्लंबिंग फिटिंग ऑलरेडी करून दिलेले आहेत. आपण सगळं प्लंबिंग मटेरियल हे जॅगवार कंपनीचे वापरलेले आहेत. आताच आपण हँडवॉश बेसिन पण लावून दिलेलं आहे. समोरच्या वॉलवर बेड लेवलला एक्स्ट्रा इलेक्ट्रिकल स्विच बोर्ड आहे आणि त्यानंतर बाल्कनीमध्ये जाण्याकरिता फ्रेंच डोअर आहे. बाल्कनीमध्ये समोर सेफ्टी रेलिंग्स लावलेत आणि डाव्या बाजूला इन्व्हर्टरकरिता आपण इलेक्ट्रिक फिटिंग करून दिले आहेत. तर अशा प्रकारे हा होता आजचा आपला टू बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट. अकराशे स्क्वेअर फीटमध्ये असलेल्या आपल्या सुंदर फ्लॅटची किंमत मात्र साडे चौवेचाळीस लाख रुपये, all inclusive, slightly negotiable आहे. तरी अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, आपण चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपकमिंग प्रोजेक्ट्स तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. Thank you for watching us.